आणि देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाच्या महत्वाकांक्षेपोटी Maharashtra नासवला अशी टीका शिवसेनेच्या उपनेत्या Sushma Andhare यांनी केली आहे. महायुती आणि भाजपच्या नेत्यांना रामच कळला नाही असंही त्या म्हणाल्या.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री पदाच्या महत्वाकांक्षेपोटी हा Maharashtra एवढा काही नासवलाय, बिघडवलाय की या Maharashtra चं राजकारण कधी नव्हे इतकं रसातळाला गेले. प्रभू श्रीरामाचा छान वसा वारसा आपण चालवत आहोत असा भाजपाने एक आव आणण्याचा प्रयत्न केला, पण मुळात भाजपाला राम कळलेलाच नाहीये. अहो, जे आपला दिलेला शब्द बहात्तर तास पाळू शकत नाही, म्हणजे सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्यांचा आरोप मोदीजी Maharashtra त येऊन करतात आणि बहात्तर तासाच्या आत ज्यांच्यावर आरोप केला त्यांना सत्तेत घेऊन बसतात. पण आम्हाला असं प्रामाणिकपणे वाटतं की प्रभू श्रीरामाचा सच्चा अनुयायी हे सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेब आहेत.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.